माती आखाडा क्रमांक एक वरती चला.
अहिल्यानगरचे माजी उपमहापौर गणेशजी भोसले तसेच माजी नगरसेवक व आमचे मार्गदर्शक मनेशजी साठे यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
कुस्ती सुरू होत आहे.
मी कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करतो माजी उपमहापौर गणेशजी भोसले साहेब
सुशांत तांबोळकर कोल्हापूर रेड कास्ट्यूम विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड.
तसेच आमचे मार्गदर्शक मनेशजी साठे साहेब, पैलवान रवींद्र वाघ यांना देखील विनंती करतो की त्यांनी मॅटवरती यायचे. कुस्ती लावण्यासाठी पाहुणे असतील माजी उपमहापौर पैलवान गणेशजी भोसले, निलेश शिरगुडे कोल्हापूर, लाल पट्टी विजय झाले.
उपमहाराष्ट्र केसरी सचिन येलभर, उपमहाराष्ट्र केसरी सचिन येलभर यांनी कुस्ती लावण्यासाठी जावे.
चेतन गवळी धुळे लाल पट्टी आणि मंगेश अंबोरे अकोला
मान्यवरांना विनंती आहे,
पुण्यावरून इथं आलेले धोंडीबा आडकर यांचं अहिल्यानगर कुस्ती संघाचे
निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचे.
सहर्ष स्वागत. त्यांनी कुस्ती लावण्यासाठी जावे.
निलेश जाधव सोलापूर लाल पट्टी. निलेश शिरगुडे I card घेऊन जावं आपलं.
हा निलेश जाधव आलाय.
परत एकदा शिवराज राक्षे आक्रमक होतोय.
मेत्रे
ताबा मिळवत दोन गुण.
संपलेल्या कुस्तीमध्ये बाळकृष्ण
भारंदाज मारण्याचा प्रयत्न परंतु अयशस्वी.
चला पहिला
शेळके सोलापूर हे पैलवान
माती आखाडा क्रमांक
पुन्हा भारंदाजची पकड घेतोय.
विकेश मेत्रे ठाणे ग्रामीण पहिला पुकार आपल्यासाठी.
दरम्यान सरपंचांचा इशारा.
आदित्य पवार पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये या. विशाल जाधव ठाणे ग्रामीण निळा कास्टमध्ये या. आदित्य पवार पहिला पुकार, विशाल जाधव पहिला पुकार.
मॅट आखाडा क्रमांक दोन वरती चालू असलेली प्रेक्षणीय कुस्ती.
पटाला लागलेला सुशांत आपल्या भक्कम देहस्तीनं त्याला प्रतिकार करत शिवराजचे पुन्हा दोन गुण. भारंदाज डावाच्या पकडीमध्ये धोकादायक स्थितीत नेत पुन्हा शिवराजचे दोन गुण, शून्य सहा.
पुढील कुस्ती सुदर्शन कोतकर अहिल्यानगर रेड कास्ट्यूम विरुद्ध विनोद इंगळे छत्रपती संभाजीनगर ब्लू कास्ट्यूम. तयार राहा.
पुन्हा एकदा पटाच्या आक्रमणाला विरोध करत दोन गुणांची नोंद, शून्य आठ.
चालू कुस्तीनंतर विकी वानखडे अकोला लाल पट्टी, तेजेश गोपणे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार आहे.
डॉक्टर डॉक्टर माती आखाडा क्रमांक एक वरती ताबडतोब या.
स्टेप आउट आक्रमणाच्या दरम्यान आखाड्याच्या बाहेर शिवराजच्या खात्यामध्ये एका गुणाची नोंद. कुस्तीचा गुणफलक शून्य नऊ. आणि पुन्हा एकदा आखाड्याच्या झोनच्या बाहेर शून्य दहा. तांत्रिक गुणाधिक्यावर शिवराज राक्षे विजयी.
सुदर्शन कोतकर अहिल्यानगर रेड कास्ट्यूम विरुद्ध विनोद इंगळे छत्रपती संभाजीनगर. दोन्ही पैलवान मॅट क्रमांक दोन वरती या.
चेतन गवळी धुळे लाल पट्टी आणि मंगेश अंबोरे अकोला निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती विकी वानखडे अकोला लाल पट्टीमध्ये यायचं आहे. तेजेश गोपणे सातारा निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
कुस्ती सुरू होत आहे. अहिल्यानगरचा पैलवान सुदर्शन कोतकर रेड कास्ट्यूममध्ये विरुद्ध.